काय सांगाल, आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व काय?
सर्वप्रथम मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंचे आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला वेळ देऊन पत्रकार परिषदेमध्ये सामील झाले, त्याबद्दल आम्ही तुमचे बा भुसावळ district legal practitioner district bar असोसिएशनतर्फे मी आपले स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण असं आहे की भुसावळमध्ये अ, आम्ही एक लिगल प्रॅक्टिशनर वकिलांचा एक बार स्थापन केलेला आहे. त्याचं नाव आहे the Legal Practitioner District Bar Association आहे. त्या संदर्भात दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी सगळं प्रॅक्टिशनर ॲडव्होकेट लोकांची एक अ, बैठक घे- झाली आणि त्या बैठकीमध्ये सर्वानुमते आमची एक बॉडी डिसाईड करण्यात आली. तर त्या बॉडीमध्ये जे अध्यक्षस्थान आहेत ते सुशील बर्गे साहेब आहेत, ते या बारचे अध्यक्ष राहणार आहेत. नंतर उपाश उपाध्यक्ष म्हणून योगेश बाविस्कर वकील आहेत, त्यांची या निवड करण्यात आलेली आहे. क सेक्रेटरी म्हणून नितीन खरे वकील साहेब आहेत, सरकारी वकील, त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जॉईंट सेक्रेटरी म्हणून योगेश दलाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लेडीज जॉईंट सेक्रेटरी म्हणून वैशाली चौधरी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि ट्रेझरर म्हणून राजेश शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जॉईंट ट्रेझरर म्हणून शरद तायडे आहेत.
अ, नंतर मुकेश चौधरी लायब्ररियन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. इसरार शेख आहे जे आहेत ते मेंबर म्हणून या बॉडीमध्ये राहणार आहेत. तसेच गौतम साळुंके मेंबर म्हणून राहणार आहेत आणि सचिन कोष्टी अशी अकरा लोकांची आम्ही एक बॉडी स्थापन केलेली आहे. आणि त्याचे जे अध्यक्ष साहेब आहेत ते बर्गे साहेब आहेत, ते आता यापुढचं तुम्हाला हे सा- हे करतील किंवा ते काय यांनी दुसरा बार स्थापन करण्याची आम्हाला आवश्यकता भासली.
आज आपले सर्वानुमते या ठिकाणी निवड झालेली आहे, अध्यक्षपद निवड झालेली आहे, परंतु अ, वेगळी बार असोसिएशन आपण या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये सुरू क- केलेली आहे. काय मागचं कारण काय?
त्यामागचं कारण इथं आहे की मागील जी पाच वर्षापूर्वी जी बॉडी निवडून आलेली होती ते दोन वर्षाचा कार्यकाळ यासाठी निवडून दिलेली होती, परंतु त्यांनी दोन वर्षात राजीनामे न देता संपूर्ण पाच वर्षाचा कार्यकाळ त्यांनी केला. त्यामुळे कुठंतरी वकिलांमध्ये तो असंतोषाचं कारण होतं. दुसरं एक कारण असं की इथं प्रॅक्टिशनर आणि नॉन प्रॅक्टिशनर असे वकील दोन गट वकील आहेत. प्रॅक्टिस करणाऱ्या वकिलांना ज्या अडीअडचणी येतात ते नॉन प्रॅक्टिशनर लोकांना त्या कळत नाही. ते फक्त पाच वर्षातून एकदा येतात, इथे मत देतात आणि त्या दृष्टीने इथं निवड होते. इथे जे वकील बंधू ज्युनियर असो सिनियर असो जे प्रॅक्टिस करतात ते आमचे वकील बंधू भगिनी, त्यांना येणाऱ्या अडचणी, कोर्ट कामी करत का कोर्ट काम करत असताना येणाऱ्या अडचणी, येथे सुविधा, बांच बार आणि ब्रे बेंच या दरम्यानचं असलेलं संबंध, या सर्व विषयी ज्या अडचणी आहेत त्या अडचणींना इथे कुठेतरी आम्हाला न्याय मिळत नव्हता. प्रॅक्टिशनर वकिलांवर तो अन्यायच होता एक प्रकारे. त्यामुळे सर्व प्रॅक्टिशनर वकील मिळून यांनी जो आज माझ्यावर विश्वास दाखवून मला जे अध्यक्षपद दिलं, सर्वात अगोदर मी सर्व सभासदांचे मी आभार मानतो.
बरं, एक विषय असा आहे की हा जो तुम्ही म्हणतात की पाच वर्ष काल का दोन वर्ष कालखंड संपलेला होता, मग हा विषय कधी आपण त्या संघटनेशी कधी संवाद केला नाही का?
बघा, त्या संघटनेशी भरपूर संवाद केला होता, परंतु ते घटनेवर बोट दाखवायचे, कारण आधीची जी घटना होती जी आमच्या सिनियर लोकांनी बनवलेली होती भुसावळ बारमध्ये, त्यावेळेस मी वकीलही नव्हतो. आज मला वकिली करून वीस वर्ष झालेले आहेत. ती जी घटना होती ती घटना पाच वर्षाची होती, त्याचा ते आधार घेऊन त्यांनी तो कार्यकाळ संपूर्ण केलेला आहे. परंतु जेव्हा ती इलेक्शन लागलेली होती दोन हजार एकोणीसमध्ये, त्यावेळेस असं सर्व ठरलं होतं की येणारी निवडणूक ही दोन वर्षाकरता राहील, परंतु तसं न होता संपूर्ण त्यांनी पाच वर्षाचा कार्यकाळ केला. त्यामुळे आम्हाला नवीन बारची स्थापना करणे भाग झाले, क्रमप्राप्त झाले.
आता उद्याला या ठिकाणी या भुसावळ असोसिएशन या ठिकाणी आहेत, आपलं कोर्टाचं संघटना आहेत, त्यांचं उद्या मत मतदान आहे, वोटिंग होणार मला वाटतं, मग त्यामध्ये आपला अ, सिंहाचा वाटा असेल का?
नाही, त्या मतदानामध्ये आम्ही भाग घेणार नाही. आम्ही आमची उमेदवारी देखील त्याला दिलेलं नाही, त्या मतदान सॉरी इलेक्शनमध्ये आम्ही मतदान मतदान देखील करणार नाही आणि उमे- आम्ही उमेदवारी देखील दिलेली नाही आहे.
आता या ठिकाणी आपण म्हणतात आहेत की आम्ही या ठिकाणी अ, उद्या होणाऱ्या मतदानाला या ठिकाणी सहभागी नाहीये. मग अजून किती असे काही वकील आहेत का की त्यांनी त्या ठिकाणी या ठिकाणी मतदानामध्ये सहभाग घेणार नाहीये किंवा मतदान करणार नाहीये?
सर्वात प्रथम तर आमची जी बॉडी तयार झालेली अकरा लोकांची, आम्ही अकरा लोक त्या मतदानात भाग घेणार नाही, त्या इलेक्शनमध्ये भाग घेणार नाही.
हां, ओके,
आणि राहिलेले प्रश्न उर्वरित सभासदांचा तो त्यांचा निर्णय, त्यांचे इलेक्शनमध्ये त्यांच्या मतदारमध्ये नावे आलेली आहेत, आता त्यांनी मतदान करावं किंवा नाही करावं हा तो त्यांचा प्रश्न आहे.
बरं. पुढे कशी आपले हे कामकाज असेल, कोणकोणत्या विषयाला आपण वाचा फोडणार, मागण्या करणार?
सर्वात विषय महत्त्वाचा विषय आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करणे, कारण आज महाराष्ट्रामध्ये मागे अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा एक घटना झालेली आहे, वकील पती पत्नीची हत्या करण्यात आलेली आहे. एक ताजं उदाहरण होतं ते की आज आम्ही वकील कायद्याचा इथे लोकांना न्याय मिळवून देतो, कायद्याचं काम करतो आम्ही, आणि आम्हाला संरक्षण नाही आहे, तर त्यासाठी आम्हाला वकिलांसाठी सुद्धा स्वतःसाठी आम्हाला लढावं लागत आहे. आमची आवाज सरकारपर्यंत पोचण्यात कमी पडत आहे. त्या दृष्टीने सर्वात आमचं प्रथम काम असेल की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करणे. तर इथे जे नवीन वकील बंधू आज प्रॅक्टिसमध्ये आलेले आहेत त्यांची प्रॅक्टिसमध्ये प्रगती कशी होईल या दृष्टीने आम्हाला त्यांच्यासाठी सुद्धा काम करणं आहे. आमच्या महिला भगिनी आहेत त्यांनाही काही अडीअडचणींचा इथे सामना करावा लागत आहे, त्यांच्यासाठी देखील आम्हाला भरपूर कामे आहेत. आमची जी आज बैठक होऊन जी the legal practitioner district bar association Bhusawal ही जी संघटना आम्ही वकिलांसाठी स्थापन केलेली आहे त्याचा कार्यकाळ हा एक वर्षाचा असणार आहे. प्रत्येक वर्षी नवीन वकिलांना इथे सब निवडून येण्याची संधी मिळणार आहे.
परवाना केली दुधाची तुझ्या जिजाग, परवाना केली दुधाची तुझ्या जिजाग.
H K style, H K style.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.